नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. त्यांच्यासह एनडीएच्या विविध खासदारांनी मंत्रिपद आणि राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून अठराव्या लोकसभेत निवडून गेलेले खासदार नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथ घेतली आहे. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाचे खासदार प्रतापराव जाधव, आरपीआय पक्षाचे प्रमुख रामदास आठवले यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्यासह भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. या शपथविधीच्या कार्यक्रमात मोदींनी एकनाथ शिंदे आणि रामदास आठवले यांना धक्का दिल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महाराष्ट्रात सात खासदार निवडून आले आहेत, तरीही त्यांच्या पक्षाला एकही कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. तसेच रामदास आठवले यांना गेल्या सरकारमध्ये राज्यमंत्रिपद देण्यात आलं होतं. यावेळी देखील त्यांना राज्यमंत्रिपदच देण्यात आलं आहे. दरम्यान महायुतीमधील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही भाजपकडून राज्यमंत्रिपदाची ऑफर देण्यात आली होती. पण अजित पवार गटाने राज्यमंत्रिपदाची ऑफर नाकारली होती. अजित पवार गटाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी हवी होती, पण भाजपकडून त्यांना केवळ राज्यमंत्रिपदासाठी विचारणा करण्यात आली होती. त्यामुळे अजित पवार गटाने ती ऑफर नाकारली. आगामी काळात केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा अजित पवार गटाचा विचार केला जाईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले आहेत. त्यामुळे आगामी काळात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.